हॅलो, नमस्कार मित्रांनो. हाय. हे बघा, आमचं टाटरचं कसं फजिती चालू या. आली लाईट. आता आम्ही करतो दुरुस्त, कसं करतो दाखवतो तुम्हाला.
लवकर व्हिडिओ.
आवाज कमी कर, आवाज आवाज बंद कर. कॉपीराईट येईन मला इकडे. ड्राय खाली सांग. होल्ड किती? पहिलं पहिलं किती? 60वर आहे ना?
सुरुवातीपासून करू सर.
हां, मी तरी खाली खाली अक्षर काय तिथून वर रिडिंग काय मला सांग. पुढे घे थोडं. 60 आहे इथं.
60.
इथं 30.
30.
बोट काम करतो राव.
30.
हां, पुढचं किती? किती एम्पियर आहे?
थांबा.
25 वाटतं.
25.
कसं काय मित्रांनो? हां, इथं किती?
20 सेट कर तिथं.
हां, 20 केलं. हां, आणि आता कोणते पुढे जा.
हां, सेट की दाबील.
थांब.
मिनट बाद ड्राई रन रीसेट होगा. अब प्रोग्रामिंग मोड से बाहर निकलने के लिए सेट बटन दबाएं.
नाही होत. चल, ठेवून दे त्याला, दाख. त्याला घेऊन जात नाही. मोकार कोणता आहे? कोण आहे लाईव्हला? कमेंट करा ना. हे आमचं मीटर.
हे मीटर मला
हे मीटर, हे आमच्या आदित्य शेठ.
कारागीर, नवीन कारागीर. मित्रांनो, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, एल प्रोचं स्टार्टर आहे. आपण एल प्रोचं ॲटो स्विच आहे, हे चालू होत नाही. कंपनीवाल्याला सांगा, हे सर्व्हिस बी देत नाही. तर 1500 रुपयाचं ॲटो स्विच आहे. बघा, ते जवळ आणून दाखवा, कंपनी दाखवा त्यांना. मित्रांनो, हे कुणी घेऊ नका.
बघा.
कुणी हे करू नका. साधेच ॲटो स्विच घ्या, डिजिटल घेऊ नका.
धन्यवाद. आपला शेतकरी मित्र बळीराजा रॉयल. हे बघा, मस्त शेतातलं कसं वातावरण फ्रेश मध्ये. हा घे. जरा येत जा जरा लाईव्हला.
त्याला करंट आहे का त्याला?
नाही.